नमस्कार. Yashwantrao Chavan सेंटरमध्ये कविवर्य ना. धों. महानोर पुरस्कार या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आज इथे जमलेलो आहोत. ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक डॉक्टर जब्बार पटेलजी, माननीय अरुणभाई, माननीय श्री अशोक भाऊ जैन, ज्यांचा कौतुक सोहळा आहे असे श्री अविनाश, श्रीमती हिना कौसर, वैभव, श्रीमती सुचिता, श्रीमती साधना, श्रीमती कुसुम. आज योगायोगाने आणखीन महत्त्वाची काही लोकं ज्यांच्याबरोबर आपण अनेक वर्ष Chavan Centre जवळून काम करते असे अनिकेत दादा, गोरेसाहेब, प्रभाताई, दत्ता, विजूभाऊ हे सगळेच यशवंतराव चव्हाणांवर प्रेम करणारे आणि अनेक वर्ष ह्या संस्थेबरोबर संबंधित असलेले आपण सगळ्यांचंच मी इथे स्वागत करते आणि या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला याबद्दल आभारी मानते. आज हा कार्यक्रम होत असताना सरलाताईंच्या बरोबर भेट आणि अनेक जुन्या आठवणी ह्या खरं तर ह्याचा उजाळा झाला. कारण का मी जब्बार काकांना आत्ता तेच सांगत होते की त्या काळामध्ये हे सगळे लोक वेगवेगळ्या भागातून आले, पण त्या नियतीच्या मनात काहीतरी होतं की कुटुंब म्हणून गेल्या 6 दशकामध्ये या सगळ्यांनीच महाराष्ट्रात काम केलं. तुम्ही उदाहरण बघा, आदरणीय पवारसाहेब बारामतीचे, जब्बार पटेल कुटुंब हे दौंडचं, बांधाला बांध. त्याच्यानंतर त्यांची ओळख कैलासवासी यशवंतराव चव्हाणांमुळे महानोर साहेबांची झाली. त्यांनी जैत रे जैतचा उल्लेख केला. त्या सिनेमामध्ये लीड ॲक्टर स्मिता पाटील, स्मिता पाटलांचे वडील हे आदरणीय पवारसाहेबांना गुरुवर्य आणि अनेक वर्षाचे पवार कुटुंबाचे आणि पाटील कुटुंबाचे ऋणानुबंध जे आजही आहेत. त्यामुळे ह्या डॉक्टर आगाशेंना साहेब कॉलेजपासून ओळखत. म्हणजे ह्या सगळ्याची एक जी मूठ बांधली गेली ती कशी गेली, कोण कुठून आलं आणि गेल्या 6 दशकाच्या महाराष्ट्राच्या राजकारणात पण आणि समाजकारणात पण आणि जे काही लिखाण झालं ह्या सगळे एक 50 लोकांच्याच अवतीभोवती फिरलेलं आहे तुम्ही बघा. आणि एकामेकावर प्रेमाने मनापासून सगळ्यांनी टीकाही केली, गुंजभर त्याच्यापेक्षा जास्त प्रेमही एकामेकावर केलं. पण हा जो नात्यातला ओलावा ह्या पिढीने दाखवला तो अनिकेत दादा आपल्यामध्ये कमी झालेला आहे मला वाटतं. आणि यावेळेस जब्बार काकांनी आठवण आवडेल, तुम्ही इंस्टाग्राम बघता का नाही मला माहिती नाही, पण परवा इंस्टाग्रामवर मी एक रील पाहिलं, त्याच्यात आपल्या दोघांचे लाडके जावेद साहेबांचं एक रील होता आणि त्या रीलमध्ये ते असं म्हणाले की रोमॅन्स ही खूप सुंदर गोष्ट असते आणि तो संपवला कोणी रोमॅन्स तर मोबाईलनी. कारण का प्रेम हे कसं असतं की त्याच्यात लॉंगिंग असतं की अरे कधी ती भेटेल मला, कधी दिसेल मला, तिची एक झलक. तर झलक बलक सोडा, व्हिडिओ कॉल केला ती ती लगेच दिसते, ते झलक वगैरे भूल जा, ते 70 mm आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की तो सगळा रोमॅन्स ह्या तंत्रज्ञानाने संपवून टाकलेला आहे, ते जे लॉंगिंग आहे प्रेमामध्ये. त्यामुळे मला कधी कधी वाटतं की महानोर साहेब आज कशावर कविता त्यांनी लिहिली असती, कारण का ते तो काळ एक होता. आणि आज खरं तर ज्या अनिकेत दादा ज्या भागातून येतात तिथे जो प्रचंड नुकसान झालेलं आहे, म्हणजे हा कार्यक्रम करत असताना दत्ताभाऊ आणि मी करायचा का नाही करायचा अशा द्विधा मनस्थितीत गेले 8 दिवस आहोत. कारण का ज्या पद्धतीने महाराष्ट्रात प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि आम्ही सातत्याने, हा काही राजकीय व्यासपीठ नाही, पण आमचं सगळ्यांचंच मत आहे की या राज्यामध्ये तातडीने कर्जमाफी तर झालीच पाहिजे, पण ओला दुष्काळ हा तातडीने जाहीर झाला पाहिजे. हा काही राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक विषय झालेला आहे. आता लोकांची आयुष्य उद्ध्वस्त. म्हणजे काल मला ती बातमी पण बघवेना की एक आई तिच्या मुलाला घेऊन काल ती घराच्या बाहेर पडली आणि तिचं मूल वाहून गेलं तिच्या डोळ्याच्या समोर. म्हणजे ह्याच्यासारखं दुःख, म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही, असं होऊच कसं शकतं की एक आई मुलाला बाहेर नेते आणि पाणी कुठून तरी येतं, ती त्या मुलाला पकडायला बघते पण पाणी इतकं जोरात तिचा हात सुटतो आणि ते मूल जातं आणि ती तासन तास ओरडत होती, मुलाला शोधत होती आणि 8 तासांनी तिच्या मुलाचं प्रेत तिला मिळालं. ती किती भयान गोष्टी. आणि मी खरंच मीडिया इथे आहे म्हणून नाही, पण मीडिया आणि तिथले कॅमेरामॅन ज्या पद्धतीने या स्टोरीज कव्हर करतात, आपण खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आपल्याला ह्या वेदना, कदाचित लातूरची गोष्ट झाली तेव्हा बातम्या वर्तमानपत्रात येत होत्या, पण ह्यांच्यामुळे आज आपल्याला रोज ग्राउंड रिपोर्ट जो सातत्याने मिळतो. आणि माझा विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार काय करेल तेव्हा करेल, पण महाराष्ट्राचा मराठी माणूस, जो मराठी माणूस कोण, जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी माणूस, तो मराठी माणूस पुढचे 3 ते 6 महिने पूर्ण ताकदीने पुन्हा महाराष्ट्र बांधण्यासाठी आणि तुमचा मराठवाडा नांदेड तो भाग बांधण्यासाठी ताकदीने उतरेल याचा माझा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे. कारण का सरकारी यंत्रणा चालतील, ते तुम्हाला कार्ड करून देतील, सातबारे होतील, जे काय होतील, पण मला काळजी सगळ्यात वाटते की ह्याच्यानंतर जो इमोशनल इश्यूज असतील की पुढचे 3 ते 6 महिने या ट्रॉमामधून हे जे लोकं गेलेले आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही असतील किंवा मोहन आगाशे असतील, तुमच्या बरोबरचे ज्या लोकांनी त्या काळात काम केलं असेल, म्हणजे लातूरच्या भूकंपाच्या वेळेस जशी घरं बांधली तसे त्यांचे संसार आणि त्यांचं दुःख हे करण्यासाठी स्पेशल सायकॅट्रिस्ट गेले होते. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बाबांबरोबर होताच. त्यामुळे मला असं वाटतं आपणही सगळ्यांनी एक संस्था म्हणून नाही पण एक समाज म्हणून आणि माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी एकदा ते पाणी ओसरलं, तिथे प्रॉब्लेम्स वेगळे अनेक येतील, पण त्या भागात जाऊन त्या लोकांसाठी फुल ना फुलाची पाकळी, दर प्रत्येक गोष्ट काय पैशानी नाही विकत घेता येत. महानोर साहेबांची कितीही तुम्ही कविता घेतली ती पैशांनी नाही कुणाला लिहिता येत ना विकत घेता येत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या आठवणी आहेत, आणि आज खरं तर महानोर साहेब असते तर त्यांनी त्या वेदनांबद्दल काय लिहिलं असतं, आणि अजून माझ्या वाचनात खरं काय आलेलं नाही अजून, पण मला विश्वास आहे की नवीन कवी असतील, तुम्ही नवीन लेखक आहात, निर्जाताई अतिशय संवेदनशील कवी आहेत आता. त्यामुळे या सगळ्यांकडून आमच्या अपेक्षा आहेत की या पुढच्या काही कालावधीमध्ये या सगळ्यांना आधार देण्यासाठी तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल. मीही अजून तिथे गेलेले नाही, याचं कारण आम्ही गेलो की प्रशासन तिथे अडकतं आणि मला जाऊन काही टीका करायची नाही सरकारवर, ही ती वेळच नाही. आता वेळ आहे तिकडे जाऊन जेवढं जमेल तेवढं लोकांची संसार आणि त्याला इमोशनल आधार द्यायची ही वेळ आहे. ह्याच्यात आपण सगळे एकत्र कार्यरत राहूया. आणि Yashwantrao Chavan प्रतिष्ठानने आपल्याला या सेंटरच्या माध्यमातून, मला एक काळ आठवतो, दत्ताभाऊ आहेत, विजय, निलेश त्या काळात खूप ॲक्टिव्हली त्याच्यात त्यांनी काम केलं की ज्या ज्या कुटुंबांमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत त्या महिलांना साथ देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं खूप मोठं काम MGM Jain foundation या सगळ्यांच्या मदतीने त्या काळात आम्ही करू शकलो. मला वाटतं ही परत ती वेळ आलेली आहे की त्या कुटुंबांबरोबर जाऊन तिथे बसून त्यांचा सुखदुःख ऐकून त्यांना इमोशनल सपोर्ट देण्याची ही पुन्हा, कारण का आपण सायकॅट्रिस्टच्या टीम्सही त्या काळात केल्या होत्या आणि त्यांच्यासाठी एक स्पेशल प्रोग्राम केला होता, गावात जायचं, मग कीर्तनकार असतील, ह्या सगळ्यांची मदत पुढच्या काही महिन्यात आपल्याला सगळ्यांना घ्यावी लागणार आहे आणि आम्ही सगळे त्या कामाची सुरुवातही आम्ही केलेली आहे. पण जरी या महाराष्ट्र ह्या सगळ्यातून चालला असला तरी काही चांगल्या आठवणी ही मी सांगू इच्छिते, कारण जब्बार काका म्हणली गोष्ट खरी आहे की तो काळच वेगळा होता आणि तुमच्या काळातले मी काल का परवा शिवाजी युनिव्हर्सिटीला बोलले तेव्हा आवर्जून जब्बार काकांचा उल्लेख मी माझ्या भाषणात केला की जब्बार काकांचे सिनेमे आज जर पुन्हा थिएटरला लागले तर ते थिएटर राहील का नाही मला जरा डाऊट आहे. म्हणजे त्या काळामध्ये एवढा पुरोगामी विचार ज्या पद्धतीने इतका सहजतेने मांडला आणि कौतुक त्यांचं मांडला म्हणून, पण कौतुक गुंजभर जास्त त्या ऑडियन्सचं ज्यांनी तो आत्मसात केला. कदाचित नवरा बायकोमध्ये त्या प्रश्नांबद्दल दबक्या आवाजात चर्चाही झाली असेल, पण समाजात त्या गोष्टी होतात ज्या दबक्या आवाजात बोलत होते त्या मांडण्याची हिंमत त्यांनी त्या काळात केली. आणि त्या समाज म्हणजे आपण मॉडर्न झालो फक्त कपड्यांनी, ही पिढी जी आधीची होती ती पिढी सरला आपल्या आईवडिलांची पिढी आपल्यापेक्षा जास्त पुरोगामी विचाराची होती. आपण मला वाटतं थोड्या कोत्या मनोवृत्तीचे व्हायला लागलो आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यावरनं इतकी टीका होते की आपल्यालाच वाटतं अरे बापरे, आपण जरा बॅकफूटवर खेळलेलंच बरं किंवा कमी बोललेलंच खरं. ह्यांनी कधी विचारच केला नाही, मन मोकळेपणे ते बोलत गेले आणि तो समाज त्या गोष्टींनी बदल घडवत गेला. मला वाटतं ती खरंच त्या पिढीचं आपण कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि पळसखेडच्या अनेक आठवणी सरला तुम्ही आता सांगितल्या आणि जब्बार काकांनी मी आत्ताच बोलत होतो की तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या तिथे अनेक लोकं जातात, मग स्मारक करायचं नाही करायचं, या गोष्टी करत असताना अशोक भाऊ मी आपल्याला विनंती करीन की आपला हा कार्यक्रम तर होईलच, पण आपण सगळ्यांनी समग्र महानोर म्हणून एक वेबसाईट करून त्यांच्या सगळे जे अवॉर्ड्स आहेत, सगळी माहिती ही एका जागेवर मिळाली पाहिजे. हे काम पुढच्या वर्षभरात आमच्याकडून हे उभं राहील आणि समग्र म्हणजे ज्याला महानोर साहेबांबद्दल जे काही माहिती हवी असेल ती तिथे त्यांना मिळेल. आणि त्यांना असंख्य अवॉर्ड्स मिळाले. आता ते ठेवलेत कुठे, काय त्या परिस्थिती आहेत, तर त्या कुटुंबालाही माझी विनंती राहील की एक छोटंसं एक्झिबिट आपण त्यांचं तिथे करूया का, मग ते गावाला करायचं का काय, मला वाटतं आपण ते सगळं एक्झिबिट करून त्याच्या मागे कुठे मिळालं, कुठल्या कवीसाठी का त्या कवितेसाठी मिळालं, ह्या सगळ्याची माहिती. आणि तुम्ही बघा, आपण परदेशी जातो, परदेशी गेल्यावर आपण छोट्या ना छोट्या गावात जातो, कुठला तरी मोठा कवी तिथे, लेखक तिथे राहिलेला असतो. तसं कल्चर हे महाराष्ट्रात किंवा भारतात का नाही होत? आपण जसं कलकत्त्याला गेलो की टागोरांकडे जातोच जातो, तसं महाराष्ट्रात जो माणूस येईल तो महानोरांच्या घरी गेलंच पाहिजे. हे जेव्हा आपल्याकडून होईल, मला वाटतं तेव्हा एक मोठा बदल हा आपल्या, म्हणजे मी त्याला टुरिझम असा शब्द वापरणार नाही, पण प्रत्येकाला वाटलं पाहिजे की अरे मी महानोर साहेबांच्या गावाला गेलं पाहिजे. जसं नाशिकला गेल्यावर कुसुमाग्रज प्रतिष्ठानमध्ये आपण सगळे जातोच जातो, म्हणजे असं वाटतं की अरे नाशिकला गेलो आहे, एक तिकडे चक्कर मारून येऊ, आणि तिथे गेलं की कोणीतरी भेटतंच, काहीतरी नवीन कोणीतरी कलाकार तिथे भेटतोच आपल्याला. तसंच आपण काहीतरी तिथे करूया, मला लोकेशन वाईज, लॉजिस्टिक्स वाईज कसं काय करता येईल. आणि एखादा रस्ता छोटा मोठा करायचा असेल तर आपण गडकरी साहेबांना विनंती करू, ते कधी नाही म्हणणार नाहीत. पण लॉजिस्टिकली पण ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, कारण आपल्या देशामध्ये आपण परदेशाच्या एवढ्या कौतुक करतो. मी तर सगळ्यांना सांगते, जगात कुठेही फिरा, जर एलोरा अजंठा बघितलं नसेल ना तर तुमच्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. कारण काय, जगामध्ये सगळ्यात सुंदर वास्तू कुठली असेल माझ्यासाठी तर ती एलोरा अजंठा आहे. म्हणजे असं वाटतं की रोमला गेल्यावर रोम ठीक आहे, चांगलं आहे, पण मेरा एलोरा अजंठा रोम से तो बहुत ज़्यादा सुंदर आहे. पण आपण कधी त्या पद्धतीने त्याच्याकडे बघितलं नाही. त्यामुळे हे जे कल्चर आहे जे आधीच्या पिढीत होतं ते पुन्हा कसं जिवंत करायचं. आणि मराठी भाषा, म्हणजे मराठी भाषेबद्दल जब्बार काकांनी जो उल्लेख केला, त्या काळातलं मराठी सिनेमा असेल किंवा मराठी भाषा असेल, त्याच्यावर प्रेम ही भाषणापुरतं खूप मी ऐकते, सरकारी अनेक योजना करतं, पण योजना करत असताना आपल्या सगळ्यांची मुलं माझ्या सकट ही इंग्रजी माध्यमात शिकतात, पण ती शिकत असताना मराठी भाषेसाठी आपण आणखीन काय करू शकतो की त्याच्याबद्दल प्रेम वाटलं पाहिजे आपल्या मुलांना. मुलांना असं वाटलं पाहिजे, मावशीलाही प्रेम करतो आपण, पण आईवर सगळ्यात जास्त प्रेम असतं आणि ती आपली मायभाषा आहे. तर त्या मायभाषेसाठी अजून काय करता येईल, काय सोप्या भाषेत किंवा पद्धतीने नवीन पिढीला आपल्याला काय सांगता येईल, किंवा महानोर साहेबांची ही वेबसाईट जर झाली तर नवीन तंत्रज्ञानाच्या मध्ये आपण महाराष्ट्र सरकारला विनंती करूया का की शिक्षणामध्ये महानोर साहेबांवर एखादं म्हणजे 3 वर्ष त्यांच्या कवितांवर काहीतरी अभ्यासक्रम करा, अशाहीच गोष्टी असतात. त्यामुळे त्या शिक्षणाच्या माध्यमातून ती आवड ही होऊ शकते. त्याच्यामुळे करण्यासारखं खूप काम आहे. त्यांनी आपल्यासाठी खूप मोठा साठा हा ठेवलेला आहे. आता पुढे काय करायचं आहे हे आपल्या हातात आहे. आणि सरला, तुमचे वडील हे अजरामर आहे, कधीच ते विसरले जाणार नाहीत. त्यांनी केलेली गाणी, त्यांनी जे लिखाण केलेलं आहे ते आजपासून 100 वर्षा झालं. त्याची दिदींचा आवाज आहे, दिदींचा एक आवाज ऐकला की असं वाटतं आपला दिवस आज छान जाईल. तशीच तुमच्या वडिलांच्या ज्या कविता आहेत त्या नेहमीच आपल्या अंतःकरणात आयुष्यभर राहतील. आणि या गोड आठवणी आहेत आणि आपले जे ऋणानुबंध आहेत या सगळ्या ज्या गेल्या 5-6 दशकामध्ये ज्या ज्या कुटुंबांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनात काम केलं, चव्हाण साहेबांची, आदरणीय पवार साहेबांची, ज्या सगळ्यांचे जे संबंध राहिले ते ऋणानुबंध जपायची आज मला वाटतं जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि ती मराठी भाषा, ती संस्कृती ही आपल्यासारख्या पिढीने पुढे नेण्यासाठी Yashwantrao Chavan Centre हे जे काही करायला लागेल नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून किंवा जे काही तुम्ही सुचवाल त्या माध्यमातून आपण सगळे एकत्र मिळून करत राहूया. हा कार्यक्रम वर्षातून एकदा होईलच, पण त्याबरोबर आणखीन काही नवीन कविता किंवा नवीन काही कवी जे होत आहेत आपण त्यांची वेबसाईटवर वगैरे काम करूच, पण मराठी आणि महानोर असं काही नवीन नातं जोडून आपण जर जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये जाऊन काही नवीन करू शकलो तर मला वाटतं ते आपल्याला नक्कीच करता येईल. मी एक फक्त जैन फॅमिलीचे गंमत सांगून माझं भाषण संपवणार आहे. जैन कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्याकडे गांधीजींवर सगळ्यात सुंदर म्युझियम हे त्यांच्या वडिलांनी भवरलालजींनी केले. अप्रतिम आहे ते, म्हणजे किती वेळा बघितलं तरी असं वाटतं की अरे नाही, आपल्याकडून काहीतरी राहून गेलं. आणि मी जेव्हा ऑपरेशन सिंदूरसाठी गेले त्यावेळीस मला एक खंत वाटते की अनेक लोकांच्याबद्दल चर्चा त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झाली, पण प्रत्येक ज्या ज्या देशात आम्ही गेलो प्रत्येक ठिकाणी एका माणसाबद्दल सातत्याने आम्हाला विचारलं गेलं, ते म्हणजे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी आणि आत्ताचे प्रधानमंत्री मोदीजी. पण ह्या तिघा म्हणजे मला असं कधी कधी वाटतं की तुमच्या वडिलांनी खूप मोठं काम तिथे करून दिलं, पण खरंच या नवीन पिढी जी इथे बसली आहे त्यांना महात्मा गांधींबद्दल खरंच किती माहिती आहे, किती आस्था आहे, म्हणजे परदेशात किती लोकांना त्यांचं प्रेम वाटतं, मग तेवढीच माहिती, तेवढाच अभ्यास आज महाराष्ट्रात झालेला आहे का, किंवा महाराष्ट्रात किंवा भारतात त्यांच्याबद्दल. त्यामुळे हे जे काम तुमच्या कुटुंबाने उभं केलं आणि त्याचबरोबर ज्या ठिबकाचा तुम्ही उल्लेख केला, म्हणजे एक काळ असा होता, जब्बार काका तुम्हाला ही स्टोरी खूप आवडेल, की मला आठवतंय, तुम्हालाही तो काळ आठवत असेल, की एखादी बजाजची मोटरसायकल किंवा फियाटची गाडी ह्याच्यासाठी वशिला लागायचा. लोक बाबांना फोन करायचे आणि म्हणायचे जरा तुमचे संबंध चांगले आहेत बजाज, राहुल बजाजांची, तर एक जरा आउट ऑफ टर्न मला एक स्कूटर द्या, नाही तर फियाट द्या. मला आश्चर्य वाटेल, मला आता वशिला लावायला लागतो जैन फॅमिलीकडे. मी त्यांना असं असं दबकत दबकत फोन करते आणि तो कशासाठी वशिला लागतो, तर केळ्यासाठी, त्यांच्या टिश्यू कल्चरच्या केळ्यांसाठी इतका डिमांड आहे त्यांना आणि इतके चांगले पैसे त्या शेतकऱ्याला त्याच्यामुळे मिळत आहेत, त्यामुळे मला वशिला लावायला लागतो. मग ते म्हणतात अहो अशक्य आहे, माझ्याकडे बुकिंग पुऱ्या वर्षाचं झालं आहे, पण काहीतरी करावं, थोडेसे काहीतरी हजार पाठवून द्या. ते बिचारे पाठवतात, पण मला इतका अभिमान वाटतो की त्या कुटुंबांनी जे योगदान केलेलं आहे, म्हणजे खरंच शेतकऱ्यांसाठी जो मान सन्मान केलेला आहे, तो जैन कुटुंबांनी जे काम केलं आहे त्याला मानाचा मुजरा करते. तुमच्यासारख्या लोकांना खरं तर आणि तुमच्या कामाला भारतरत्न दिलं पाहिजे. आता मी किती करते हे सांगू नका, पण लाखो रुपये आमचे या भागात शेतकरी, म्हणजे अनेक ठिकाणी आता शेतकरी ऊस लावत नाहीत पण जैन इरिगेशनचे केळी लावतात आणि खूप मोठी क्रांती त्याच्यामुळे टिश्यू कल्चरमुळे, हॉर्टिकल्चरमुळे आज देशात होते. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेत शेती असेल, पाणी असेल, आपली भाषा असेल, या सगळ्याचं एक खूप सुंदर नातं हे महानोर साहेबांनी खरं तर ती जी मूठ बांधली त्याच महानोर साहेबांना मी विनम्र अभिवादन करते. आणि ते आपल्यात आज नसले तरी त्यांची आठवण, त्यांनी लिहिलेली गाणी आणि त्यांनी आपल्याला दिलेला आनंद हा आयुष्यभर आपल्या अंतःकरणात राहील. आणि त्यांनी केलेलं काम, त्यांच्यासारख्या कविता आम्ही लिहू शकत नाही, पण त्यांनी केलेलं काम त्यांच्या कुटुंबाबरोबर पुढच्या पिढी आणि अनेक पिढ्यांबरोबर पोचवण्याचा प्रयत्न हा Yashwantrao Chavan सेंटरच्या माध्यमातून नक्की पूर्ण करीन. आपण आज आलात, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते आणि असेच चांगले कार्यक्रम आपण तुम्ही जी साथ देता, दाद देता, त्याच्यामुळे चव्हाण सेंटरच्या माध्यमातून आम्ही होतोय. आज अंधश्रद्धा निर्मूलनाचाही एक मोठा कार्यक्रम Chavan सेंटरच्या माध्यमातून माझी श्रद्धा प्रचंड आहे, पण माझी अंधश्रद्धा नाही. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबरही अनेक वर्ष आत्ताच तुम्ही दिसला मला म्हटलं, त्यांचंही आज खूप मोठं काम उभं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात अनेक लोक अतिशय सुंदर काम करत राहतात. त्याच्यावर जब्बार काकांनी खूप सिनेमेही केलेले आहेत. पण हे सगळं जे आहे चव्हाण साहेबांचं नुसतं नाव आणि फोटो घेऊन होणार नाही. त्यांनी जे संस्कार आपल्यावर केलेत ते पुरवण्याची नैतिक जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर आहे. आपणही आम्हाला काही फीडबॅक देत जा किंवा काही उपक्रम नवीन करायचे असतील तर जरूर आम्हाला सांगा. ही वास्तू ही काय फक्त कुठल्या व्यक्तीची नाही आहे, ही चव्हाण साहेबांची नाही. ती जेवढी मी इथे बसते तेवढे तुमच्या प्रत्येकाने या वास्तूत यावं, या वास्तूत आपण बसावं आणि पुढचा महाराष्ट्र कसा घडावा याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करून आपण एकत्र काम करू. आणि महाराष्ट्राची आन बान आणि शान, मी थोडी कॉम्पिटेटिव्ह आहे आणि मी स्वतःवर कॉम्पिटिशन जास्त करते, त्याच्यामुळे माझी नेहमी इच्छा असते की संसदेत बसलं की महाराष्ट्र सगळ्यात एकच नंबर असला पाहिजे. हे दुर्दैव आहे की आज महाराष्ट्र सगळीकडे एक नंबर नाही, पण आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर महाराष्ट्र हा देशात पुन्हा जो कैलासवासी Yashwantrao Chavan आंचा महाराष्ट्र होता तो एक नंबरला नेण्यात फार काही अवघड नाही. त्यामुळे तुमची साथ ही संस्थेला आणि राज्याला खूप महत्त्वाची आहे, अशीच साथ आपण द्या एवढंच म्हणून पुन्हा एकदा आपण सगळे आलात, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आले, जैन कुटुंब एवढ्या लांबून आलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.